स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओ मध्ये मित्रांनो. अं, गट क्रमांक वीस मध्ये गाडी पाहिली मित्रांनो. तास बदल मला वाटतं ही आदत कोंड आहे मित्रांनो, अं, आपलं दुसरा आहे. आणि त्या साईडला बघू शकता हो काही म्हणजे करंट बघा फक्त. त्या साईडला घरचीच गाडी आहे त्यांची, म्हणजे घरचाच बैल आहे सोन्या म्हणून. आणि सोन्यानं तास बदललं पण अं, पिस्तूल म्हणून हे अं, वासरू आहे मित्रांनो. ओपनचं मैदान आणि आदत मध्ये मित्रांनो अगदी अं, सुंदरगत पळत होतं आणि गोळी करून म्हणजे अं, एक प्रकारे याला पळ वीस मध्ये बघा मित्रांनो, डावीन पळले वासरू, खूप छान वासरू पळालं. तर डॉक्टर कुठने घेतला असं पिस्तूला तुम्ही?
अं, हे घेतला होता पुणे शिरूर मधून.
त्या साईडला बर राहू दे, राहू दे, तसं तसं राहू दे, राहू दे. अं, मारायला लागलाय आता.
आता मारतोय, दुसरा झाल्यापासून मारतोय जरा.
होय. कुठने घेतला वासरू म्हणला?
हे बारामती महादेव खोमणे त्यांच्याकडून घेतला होता.
बारामतीत. कितीला घेतला काय?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार.
हम्म.
आता मागणी बिगणी?
आता मागणी पहिला गट पास केला ना रावण्यात, त्यावेळेस पाच लाखाला मागितला होता.
हा. हा.
पहिलाच गट पास केला त्याच्यावर. अजून काही गुलाल भेटला नाही. गटपास सहा सात गटपास झालेत.
हा.
सेमीला टाका टाकीत गाडी राहिलेत आजपर्यंत.
म्हणजे कंटिन्यू मित्रांनो अं, टाकाटाकीतच अं, बैल म्हणजे वा- वा- वासराची म्हणजे काय चुकी नाही होत. वासरू खूप छान पळते. तुम्ही अं, मला वाटतंय अं, आताचा वीस नंबर गट बघू शकता, गोळी करून पळते गोळी म्हणजे एक प्रकारे ह्याचा पळ वेगळा आहे. जर ह्याला चांगला पायरा भेटला तर शंभर टक्के मैदान गाजवणार तर गाजवणार. काय वाटतं तुम्हाला?
हो, शंभर टक्के. एकदम लिंबाळकर सरांचा सर्जा आहे ना, तीच गती तो तीच स्पीड स्पीड ह्या वासराला लागते पळताना.
हा.
डावीने एवढं स्पीड आहे की कोणताही बैल टाका, खांद्याला खांदा देतो न बांधता. एवढं स्पीड.
आतापर्यंत मोठ्या ओपनच्या बैलात बांधला नाही गाडी, किती पण मोठा बैल असला तरी.
हो, कितीही मोठा असू दे, आजपर्यंत नाही बांधली गाडी.
हम्म.
तेवढं स्पीड आहे बैलाला.
बरं, तुमचा नंबर सांगा डॉक्टर.
डबल अठ्ठ्याऐंशी एकोणीस अठ्ठावन्न अठ्ठेचाळीस.
बरं, तुम्ही डॉक्टर असून नाद कसं काय लागलाय?
लागला नाद मित्रांच्या बरोबर. एक मित्राचा ढाकणीचा बैल आहे, त्याच्या नादाला लागून हा पहिला सोन्या घेतला ते वासरू.
हा हा हा
त्यानंतर पहिल्याला प्रॉब्लेम यायला लागला, त्याला वायदी मागायला लागले पाच दहा पाच दहा हजार, भरपूर पैसे गेलं.
हा हा.
त्यानंतर मग हा वासरू माहिती लागलं, माहिती लागल्यानंतर ह्या वासराला घेऊन आलो आम्ही. वास वासरू आणल्यानंतर तीन दिवसात गटपास केला पहिलाच.
पहिल्या दिवशी.
हा, तिसऱ्या दिवशी गटपास.
पण ह्याच स्पीड वेगळं आहे मित्रांनो. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आता आपल्या गावातलाच वासरू आहे मित्रांनो, पण ह्याचं स्पीड वेगळं आहे. म्हणजे एक तुम्ही वीस मध्ये गट क्रमांक वडगावच्या मैदानात वीस वीस गट बघा, वासरू किती पळतंय ती बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तर अं, काय सांगचाल म्हणजे चांग जर चांगला बैल घातला तुम्हाला एक नंबरातला तर कमी पडेल वासरू?
न कधीच नाही, कोणताही बैल टाका कधीच नाही कमी पडणार बैल.
बर.
कमी पडला तर हाय असं सोडून देतो मैदानात, एवढं स्पीड आहे.
नाही.
हो.
म्हणजे स्पीड आहे पण वासरू पायऱ्या पायऱ्यामुळे नडते. आज का म्हणजे ही घरची का पळवली?
आज पायराच नव्हता, बऱ्याच जणांना फोन केले, वायदीचा विषय राहिला होता.
हम्म.
अं, कोणाला किती पैसे द्यायचे त्यामुळे जरा म्हणलं घरचीच गाडी ओपनला टाकून बघू.
हा.
तर आज एक नंबर मनासारखी स्पीड लागलं गाडीला आणि टॉपनं आज गाडी पळाली, एकदम आनंद झालाय आज गाडी.
बरं, आता तास का पलटी झाली बरं?
तीन नंबर तासात आपली गाडी होती. चार नंबरची गाडी थोडी क्रॉस झाली, ती आपल्या तासात आली ना, आपली क्रॉस झाली, दोन नंबर फाट्यात आपली उतरली.
हा हा म्हणजे मित्रांनो तीन चार नंबरची गाडी तिकडे सारल्यानंतर त्या बैलांना ह्या साईडला दाबलं. मग ह्या नंतर त्यांना मला वाटतं अं, हे दोन नंबर मध्ये आली आणि दोन नंबर मध्ये सगळ्यात ज्या आधी उतारली.
अं, सगळ्यात अगोदर फाटी तास पलटी करून निकाल घेतला.
तास पलटी करून म्हणजे सरळ गाडी पडली असती सरळ लागते. आता पण आ- हम्म.
सर एका टांग्यानं निकाल होता आज, तास पलटी करून.
बरं आता हो, अं, जर पायऱ्याचं कसं नियोजन, चांगला पायऱ्या भेटला तर हाण नका,
चांगला पायरा आला तर हाणणार की गाडी.
नाही तर घरचीच.
हो, नाहीतर मग घरची स्पीड जुळतंय बरोबर व्यवस्थित.
हम्म.
हम्म.
चला मित्रांनो, धन्यवाद.